अगोदर असं फुल मिळायचं का?
नाही.
नव्हतं मिळत.
नाही. हं.
अच्छा, या वर्षी खर्च कसा झाला?
खर्च पण कमी झाला आहे.
कमी झाला एकदम.
हो, आळी तर नाहीच आहे.
खरं बोलताय काका?
नाही आ- नाही हो, आळाईच नाही. नाहीतर अं, दोन तीन झाड फुल कुडलं का त्याला खालून आळाई राहायची, पण आता आळाई नाहीच आहे.
हो, खूप. आळीच नाही बिलकुल.
पूर्ण
आळी नाहीची.
हो, हो,
कंट्रोलमध्ये आळाई.
पूर्ण कंट्रोल म्हणजे
हो.
हो.
म्हणजे कार्बन आणि ग्रीन लाईफ वापरताय त्याच्यामुळं वरचा खर्च कमी झालाय का?
कमी झालाय.
कमी झाला आहे.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. तानाजी लक्ष्मण पोरजे, पाथर्डी गाव, नाशिक.
अच्छा, नाशिक.
हो.
अं, काकू तुमचा परिचय द्या.
पुष्पा तानाजी पोरजे, पाथर्डी गाव, नाशिक.
जोडी शेती बघती बा.
हो.
हो.
अच्छा, किती क्षेत्र आहे टोटल?
एक एकर आहे.
हा,
ते आता दहा दहा गुंठ्याचे दोन अ, झेंडूचे प्लॉट आहे आणि दहा गुंठे शेवंतीचा आहे.
आता हा जो प्लॉट आहे आपण बघू शकतो, शेवंतीचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हो.
किती क्षेत्र आहे?
हे दहा गुंठे.
दहा गुंठे आहे का?
हो.
अच्छा, कधीपासून फुल शेती करता आपण?
अ, एक अ, दो हे दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे.
हो.
आतापर्यंत रासायनिकच वापरत होते का?
हो, रासायनिकच.
अच्छा, काकू काय बदल दिसतो प्लॉटमध्ये यावर्षी?
नाही, अ, फुलाची साईज चांगली आहे, कलर चांगला आहे आणि जो सुकवा आहे तसा तो पण कमी झालाय आता.
हा हा. अच्छा, म्हणजे दरवर्षी काय समस्या यायची?
हे पावसामुळे झाडं थोडे सुकायचे ना आणि फुलं पण थोडे
सुकून जायचे,
हो.
खराब व्हायचे.
म्हणजे क्वालिटी नव्हती भेटत.
हम्म.
क्वालिटी आता फुल मोठे आहे, वजन चांगलं आहे आणि अ, एकदम फ्रेश पण आहे, टवटवी आहे झाडाला पण.
हा, म्हणजे झाड फ्रेश झालेले
हो.
हो.
आहे. रासायनिकवर काय काय समस्या यायच्या?
रासायनिक अ, आळी खूप होती आणि किती खतं दिले तर आपटेक नव्हते होत आणि फुलं कंटिन्यू असं काळपट राहायचं असं.
काळपट राहायचं.
हो. कार्बन आणि ग्रीन लाईफ एकदम मस्त रिझल्ट आहे मुळीला आणि झाडाला पण विकनेस येऊ देत नाही.
ग्रीन लाईफ म्हणजे बरं. आता ह्या दहा गुंठ्याला तुम्ही कार्बन किती सोडलं?
कार्बन आता आपण अ, साधारणतः आता दोन अडीच महिन्यापासूनच तोडतोय.
हम्म.
अ, तर कार्बन अ, तीन लिटर नाही, सॉरी, पाच लिटर सोडले.
पाच लिटर गेला. त्या बॅगी कोणती बॅग होती?
ग्रीन लाईफ.
हा, ती किती सोडली?
अ, त्या चार झाले.
चार झाल्या दोन महिन्यामध्ये दहा गुंठ्यासाठी.
हो, दोन महिन्यामध्ये. हो.
आता इथं जर आपण बघितलं तर एक नंबर तुमचं म्हणजे फुल तयार झालेलं आहे, बरोबर ना?
हं. हो.
अगोदर असं फुल मिळायचं का?
नाही.
नव्हतं मिळत.
नाही. हं.
अच्छा, या वर्षी खर्च कसा झाला?
खर्च पण कमी झाला आहे.
कमी झाला एकदम.
हो, आळी तर नाहीच आहे.
काय बोलताय?
हो.
इथं रोज शेवंतीमध्ये फवारी करू- फवारण्या करू राहिली,
हो, आळं आता दोन महिन्यापासून मी आम्ही फवारतोय, आळी तर नाहीच आहे.
नाही.
आळीच नाही.
नाही, बिलकुल नाही.
खरं बोलताय काका?
नाही आ- नाही हो, आळाईच नाही. नाहीतर अ, दोन तीन झाड फुल कुडलं का त्याला खालून आळाई राहायची, पण आता आळाई नाहीच आहे.
हो, खूप. आळीच नाही बिलकुल.
पूर्ण
आळी नाहीची.
हो, हो,
कंट्रोलमध्ये आळाई.
पूर्ण कंट्रोल म्हणजे
हो.
हो.
म्हणजे कार्बन आणि ग्रीन लाईफ वापरताय त्याच्यामुळं वरचा खर्च कमी झालाय का?
कमी झालाय.
कमी झाला आहे.
आता किती दिवसाला स्प्रे असतं काकू?
आता आठ दिवसाला डायरेक्ट.
डायरेक्ट म्हणजे महिन्यात फक्त तीन फवारण्या.
हो, महिन्यात तीन फवारणी.
आणि दर दरवर्षी किती व्हायचे आपल्या?
हा, न दिवसाड फवारणी चालूच आहे.
म्हणजे पंधरा फवारण्यावरून डायरेक्ट तीन फवारण्यांवर आला.
हो हो. आळीसाठी तर काहीच मारलं नाही आहे.
आता तिकडं पू
दोन महिना दीड महिना झाला आळीसाठी काय काहीच नाही.
काय बोलताय,
हो, दीड महिना झालाय कंप्लीट.
नाही.
व्हिडिओ चालू आहे म्हणून असं बोलताय का
नाही.
नाही, खरंच नाही,
तुम्ही का खरे?
हो.
खरंच आळाई नाहीच आहे फुलावर.
हं,
नाही,
नाही चाळे.
नाहीच.
अजिबात नाही.
हं.
म्हणजे आज समाधानी का तुम्ही आतापर्यंत किती?
हो, बिंदास शंभर टक्के.
शंभर टक्के.
हा,
बरेच शेतकरी विचारते आप- काय हे तंत्रज्ञान अं, फुल शेती त्यांना चालतं का सर्व भाजीपाल्यांना, काय सांगाल?
तर शंभर टक्के फायद्याचं आहे.
शंभर टक्के फायद्याचं आहे.
हो, शंभर टक्के फायद्याचं आहे.
म्हणजे तरी किती टक्के खर्च कमी झाला या वर्षी?
असं पन्नास टक्के धरून चला.
पन्नास टक्के खर्च कमी झाला.
हो हो.
अच्छा.
हो.
आता शेवंतीमध्ये जर प्रमुख समस्या बघितल्या तर ती म्हणजे
अ, मर, हां, अ, बुरशी लागते बस.
मर, बुरशी लागते, अन कीड वगैरे,
दुसरं की कीड, आळी आणि थ्रिप्स खूप.
आळाई, ड्रीप.
थ्रिप्स खूप.
हो, न कमी झाली.
यावर्षी ती समस्या म्हणजे डायरेक्ट स्टॉप होऊन गेली समस्या.
हो, दोन महिन्यात तर काहीच नाही.
म्हणजे आज तुम्ही आनंदी आहे का एकदम?
हो, आनंदी आहे.
किती जाळ्या निघल्या असेल आतापर्यंत?
हां, आतापर्यंत तरी आता ते तर नाही एव एवढ्या मोजल्या नाही अजून हिशोब.
तेवढं मोजले नाही.
चालूच आहे भाऊ माझं,
हा, थोडा का बंदच नाही.
चालूच आहे, हो चालू.
बंदच नाहीये,
हो, दर
नाही.
म्हणजे रोज तोडा चालू आहे.
हां, दर च चौथ्या दिवशी.
हा, म्हणजे इकडनं तोडत गेलं का तिकडनं यायचं बा.
हो, चौथ्या दिवशी.
म्हणजे शेवंती यावर्षी थकू राहिली बा तुम्हाला.
हो, थकू राहिली
हम्म.
<laughs> सरासरी काय रेट भेटतोय?
बरोबर. सरासरी तर सत्तर ऐंशी.
अच्छा, म्हणजे काय किलो किलो पर्यंत रेट भेटतोय का?
हां, गणपतीत चांगला शंभर रुपये किलोपर्यंत गेला. हो हो हो.
याला वरती स्प्रे मध्ये काय काय घेतलं तुम्ही आपलं?
ग्रीन सील्ड घेतले, क्रॉप सील्ड घेते,
अच्छा, अजून
अजून सिनर्जी घेतले.
म्हणजे सर्व शेड्यूल नुसार वापरले.
हो हो. आठ दिवसाला, आठ दिवसाला स्प्रे.
जे आठ दिवसाला स्प्रे.
हो.
ग्रीन शील्डचा स्प्रे घेतल्यानंतर काय फरक जाणवला?
ग्रीन सील्डचा स्प्रे घेतल्यानंतर जरा टवटवी येते आणि झाड पण असं टवटवीत होते.
अच्छा, आणि क्रॉप शील्डचा कीटकनाशक घेतलं तुम्ही स्प्रे मध्ये, बरोबर ना?
हो हो.
कीड वगैरे काही दिसलीच नाही परत?
नाही, काहीच नाही. तर थ्रिप्ससाठी वापरलं.
थ्रिपसाठी वापरलं, शंभर टक्के कंट्रोलमध्ये आला.
हो हो, श शंभर टक्के कंट्रोल.
आज तुम्ही आनंदी आहे का एकदम?
आनंदी आहे एकदम.
आता निवांत झोप लागत असेल.
हा हो, काहीच अडचण.
पहिले फवारण्या रोज करायच्या ना आपण?
हा, दिवसाड.
दिवसाआड फवारण्या राहायच्या,
हो, दिवसाड. हा, बुरशीनाशक झालं का कीटकनाशक तर कंटिन्यू चालूच होतं. आळी तर कंट्रोलमध्येच नाही येते.
कंट्रोलमध्येच नव्हती येत.
हो.
अच्छा, म्हणजे या अ, तुमचं हे पहिलं वर्ष आहे?
हां, आत दीड महिन्यापासून. हां, पहिलंच वर्ष आहे.
अच्छा,
हां, पहिलेच वर्ष म्हणजे फक्त दोन महिने झाले वापरून.
दोन महिने झाले, पण एकदम तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळाले.
हो हो, बेस्ट रिझल्ट.
हो ना?
आळही नाही, थ्रिप्स नाही.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही जेवढे खत औषधं वापरले रासायनिक, त्या तंत्रज्ञान आणि या तंत्रज्ञानामध्ये फरक आहे का?
हो. हो, शंभर टक्के फरक आहे.
म्हणजे आतापर्यंत भरपूर तुम्ही खत औषधं वापरले असेल ना?
हो, भरपूर वेगवेगळ्या कंपनीचे भरपूर रासायनिक.
वेगवेगळ्या कंपन्यांचं
ब फुलाची साईज दाखवा ना साहेब तुम्ही.
नाव पाठ हे बघा ना, तरी तोडा झालेला आहे, बरोबर ना?
हां. हो, तोडा झालाय.
इथं बघू शकतो आपण, एक नंबर फुल तयार झालेले आहे.
हो. हां. परवाच तोडलंय ते.
परवाच तोडले. परवा किती जाळ्या निघाल्या?
हो. परवा चा तीस किलो होती.
तीस किलो होती.
होय. फक्त मोठं मोठंच घेतोय ना.
फक्त मोठं मोठंच येत आहे,
हां. हां. तरी आज तिसऱ्या दिवसात इतकं होतंय.
म्हणजे लगेच परत तोडा रेडी हो राहिला.
रे रेडी होतोय.
अच्छा, आतापर्यंत तुम्ही जेवढे खत औषधं वापरले, काय फरक आहे कार्बन आणि बाकीच्या खत औषधांमध्ये?
हो. भरपूर जमीन आसमानचा फरक.
जमीन आसमानाचा फरक आहे.
हां.
आणि ग्रीन लाईफची बॅगचे कसे रिझल्ट आहे?
ग्रीन लाईफ मस्त चांगले रिझल्ट आहे.
एक नंबर आहे.
हो, एक नंबर आहे.
म्हणजे वॉटर सोल्युबल आणि त्यांच्यापेक्षा परवडतं का?
हो, जमीन एकदम भुसभुशीत आहे.
एकदम जमीन भुसभुशीत आहे.
हो, एकदम भुसभुशीत.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली.
ओके.
पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
तानाजी लक्ष्मण पोरजे, राहणार पाथर्डी, नाशिक.
नाशिक.
हो.
आता उभं राहून जर बघितलं आपण तर तुमच्या मागं बघू शकतो आपण,
हो. सर्व हो, सर्व दाखवा ना प्लॉट.
एक नंबर प्लॉट तयार झालाय.
हो, हो.
म्हणजे परवाच तोडा केलेला आहे आपण, बरोबर ना?
परवाच तोडा केलेला आहे.
इकडे जर बघितलं तर असं वाटतं तोडाच केलेला नाही तुम्ही.
हो का? <laughs> नाही का.
म्हणजे उत्पादनामध्ये वाढ झाली का आज?
हो, उत्पन्नामध्ये चांगलीच.
आणि खर्च पण कमी झालेला आहे.
हो, खर्च कमी झाला.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
हो. सर्वांनी वापरलं पाहिजे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
रिझल्ट शंभर टक्के. हो, शंभर टक्के. हे.